नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बिना पाकाची पौष्टिक अशी खुसखुशीत गुळपापडी तयार करणार आहोत. थंडीमध्ये ही अतिशय पौष्टिक, शरीराला ऊर्जा देणारी गुळपापडी आहे. एकदम खुसखुशीत व चवीची अशी गुळपापडी आहे. थंडीमध्ये आवर्जून खायला पाहिजे. गूळ हा थंडीमध्ये अतिशय पौष्टिक असतो खायला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य घेतलेलं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, सुं जायफळ आणि विलायची पावडर, डिंक, गूळ, तूप. ही आपण गव्हाच्या पिठाची करणार आहोत. गव्हाचं पीठ हे कोरडंच भाजून घ्यायचं, अजिबात तूप वगैरे घालायचं नाही. म्हणजे काय होतं की गहू पीठ पटकन भाजतं आणि ते असं चिकट गोळे तयार होत नाही. त्यामुळे आपण बिना तुपाचं कोरडंच पीठ भाजून घ्यायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. तूप टाकलं की त्याचे गोळे तयार होतात आणि पीठ भाजायलाही खूप वेळ लागतो. ही टीप आहे, त्यामुळे असं तुम्ही नक्की करून बघा. खूप पटकन पीठ भाजतं. बघू शकता पीठ आपलं जवळजवळ भाजत आलेलं आहे आणि इतकं खमंग भाजलं जातं, वास पण छान येतोय. असं सरसरीत उलटणीला पण लागतं आणि पटकन भाजल्या पण जातं. पीठ आपलं जवळजवळ भाजलेलं आहे छान असं खमंग. त्यानंतर आपण तूप घालायचे, सर्व तूप घालायचं नाही, थोडं थोडं एक दोन चमचे तूप घालून घ्यायचे. पुन्हा छान असं मिक्स करून भाजून घ्यायचे. बघू शकता अजिबात चिकट होत नाही आणि पिठाचे असे गोळे पण तयार होत नाही. एकदम छान असं पीठ भाजलं जातं आणि पटकन. त्यानंतर भाजलेलं पीठ आपण हे काढून घ्यायचंय आणि पुन्हा कढईत थोडं तूप घालायचं आहे. त्यात आपण डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक हा एक पौष्टिक आहे आणि डिंकामुळे आपली गुळपापडी अतिशय खुसखुशीत आणि क्रंची लागते, अजिबात टाळ्याला चिकटत नाही. त्यामुळे डिंक हा छानच लागतो गुळपापडीमध्ये. डिंक चांगला फुलवून घ्यायचा आहे.
डिंकसुद्धा पौष्टिक आहे. डिंक चांगला आपला फुललेला आहे, बघू शकता. चांगला पर तळून घ्यायचा, मध्ये कच्चा ठेवायचा ना नाही, नाहीतर दाताखाली किंवा ते वडीमध्ये असा तो चिकटतो, लागतो आणि कच्चा लागतो. सर्व डिंक काढून घ्यायचा आहे कढईमधून. बघू शकता छान असा तळून झालेला आहे. असे दाणे खूप असे कुरकुरीत छान लागतात. भाजलेलं पीठ आपण कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. उरलेलं तूप पण घालून घ्यायचं आहे. पुन्हा पीठ चांगलं भाजून घ्यायचं एक पाच मिनिटं. पिठाचा वास छान येतोय, पीठ भाजलेलं आहे. त्यानंतर सर्व उरलेलं तूप आपण घालून घ्यायचं आहे पिठामध्ये. एक वाटी हो घेतलेलं होतं ते. पुन्हा एक दोन तीन मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं. एकूण तीस मिनिटं लागली आहे आपल्याला पापडी तयार करायला. गॅस बंद करायचा आहे. पीठ आपलं छान खमंग असं भाजून पण झालेलं आहे. गरम असतानाच ताटात काढून घ्यायचं आहे. ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. गूळ घालायचा आहे. त्यानंतर गूळ घालून पुन्हा एक दहा मिनिटं परतून घ्यायचं आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे असे खडे राहत नाही पिठामध्ये, एकदम छान विरघळतो. दाबून दाबून असं भाजून घ्यायचं आहे चांगलं. डिंक घालायचा आहे बारीक केलेला. पुन्हा एक चांगले एक पाच मिनिटं परतून घ्यायचं आहे. डिंकामुळे खूपच खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. विलायची पावडर घालायची स्वादासाठी. जायफळ भरपूर किसून घालायचं आहे. गुळाचा पदार्थ तयार करतो त्यामुळे नेहमी जायफळ घालायचं आहे.
आरोग्यासाठीही चांगलं असतं जायफळ आणि विलायची पावडर. पुन्हा घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण गरम असतानाच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ता ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. उलटणीने सेट करून घ्यायचं आहे चांगलं. गरम आहे त्यामुळं वाटी घेतली आहे, वाटीने छान असं सेट करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे छान. कोमट असतानाच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. हव्या त्या साईजच्या वड्या पा तयार करू शकता तुम्ही. छान अशा वड्या तयार होतात. यावर तुम्ही ड्रायफ्रूट्स, खसखस घालू शकता. अशाही खूपच छान लागतात आणि खूप पौष्टिक आहे. केव्हाही कधीही कुठेही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. अतिशय पौष्टिक, खमंग आणि पंधरा ते वीस दिवस छान टिकतात. त्यामुळे नक्की करून बघा ह्या थंडीमध्ये. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. सर्व वड्या मी तयार करून झालेल्या आहेत. बघू शकता वड्या पण तयार झालेल्या आहेत. छान अशा खुसखुशीत, खुटखुटीत, खमंग वडी तयार.
वड्या तयार.